सोनेगाव येथे घर बांधकामाच्या वादातून दोघांनी बैलबंडीच्या उभारीने बापलेकांना मारहाण केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी दोन्ही आरोपींवर सिहोरा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्याच्या पोलीस स्टेशन सिहोरा हद्दीतील सोनेगाव येथे दिनांक बारा मे दोन हजार चोवीस रोज रविवारला रात्री नऊ वाजता दरम्यान आरोपी सेवकराम शरणागत वय अठ्ठावन्न वर्षे आणि अनंतराम शरणागत वय साठ वर्षे, दोन्ही राहणार सोनेगाव यांनी घर बांधकामाच्या भांडणात मध्यस्थी करणाऱ्या छब्बीलाल शरणागत आणि सुंदरलाल छब्बीलाल शरणागत राहणार सोनेगाव या बापलेकांना बैलबंडीच्या उभारीने कपाळावर आणि पाठीवर मारहाण केली. या प्रकरणी फिर्यादी सुंदरलाल शरणागत वय चौतीस वर्षे यांच्या तक्रारीवरून आणि वैद्यकीय परीक्षण अहवालावरून पोलीस स्टेशन सिहोरा येथे दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोज सोमवारला दोन्ही आरोपींवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मेश्राम हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक चौदा मे दोन हजार चोवीस रोज मंगळवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.